हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या पाच जुलै वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. आपल्या हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावस्येला खूप महत्त्व दिलं जातं आणि ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी स्नान आणि दान करण्याला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात अमावस्या येते आणि अमावस्या कृष्ण पक्षाची पंधरावी तिथी असते. अशातच ज्येष्ठ अमावस्या आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या तिथीला येणारी आहे आणि ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करायची असते आणि त्याचबरोबर हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतो, म्हणून या दिवशी पितरांची सुद्धा सेवा आपल्याला करायची असते. त्याचप्रमाणे अमावस्या हा दिवस नकारात्मकता, वाईट शक्ती, दरिद्री दूर करण्यासाठी सुद्धा खूप प्रभावी असा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय हे केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी असाच एक अतिशय प्रभावी उपाय शेअर करणार आहे. उद्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक नारळ अशा ठिकाणी अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्यामुळे सात पिढ्यांचा कितीही प्रखर जुना पितृदोष असेल तर तो नष्ट होईल आणि घरावरती येणारे सर्व संकट हे टळतील आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे असं सुद्धा म्हटलं जातं, पण अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय शुभ असा दिवस मानला जातो. तर अमावस्याच्या दिवशी ज्या नकारात्मक लहरी असतात तर त्या जास्त प्रमाणात जागृत अवस्थेत असतात आणि त्यामुळेच त्याचे जे वाईट परिणाम आहेत तर ते आपल्यावरती दिसून येत असतात आणि म्हणूनच हा दिवस वाईट आहे असं समजलं जातं. पण या दिवशी आपण जर काही प्रभावी सेवा आणि उपाय केले तर त्या नक्कीच आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या ही खूप महत्त्वाची अमावस्या मानली जाते. असं म्हटलं जातं की हा दिवस पूजेसाठी सुद्धा खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण देण्यासाठी सुद्धा ही तिथी अतिशय शुभ अशी मानली जाते.
त्याचप्रमाणे या दिवशी पितृदोष दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तीन उपाय सांगणार आहे. तीनही उपाय जे आहेत तर ते तुम्हाला अमावस्याच्या दिवशी करायचे आहेत. तर आता हे जे उपाय आहेत तर ते आपल्या घरामध्येच आपल्याला का करायचे आहेत? जर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतील, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा आजारपणामध्येच निघून जात असेल आणि आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, आर्थिक स्थैर्य आपल्या घरामध्ये नसेल, मुलं लग्नाच्या वयाची झाली असतील पण मुलांचा विवाह योग हा जुळून येत नसेल, कुंडलीमध्ये काहीतरी दोष असतील आणि त्यामुळे त्यांचा विवाह जुळत नसेल किंवा विवाह जुळला तर काहीतरी अडचण येऊन पुन्हा तो विवाह मोडत असेल, त्याचप्रमाणे घरावरती सतत दुःख, संकट, अडचणी अशा प्रकारच्या अडचणी तुमच्या घरामध्ये येत असतील तर कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, तर यासारख्या सर्व समस्यांवरती हे उपाय अतिशय प्रभावी असे मानले जातात. जर आपल्या घरामध्ये सर्व काही व्यवस्थित असून जर अडचणी येत असतील तर नक्कीच तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे याचं हे लक्षण असं मानलं जातं. तर पहा, पितृदोष म्हणजे कधी येतो? तर पितृ आपल्यावरती नाराज आहेत आणि त्यामुळे आपल्या आपल्यावरती वारंवार संकट येत असतात आणि आपल्या मागे अडचणी येत असतात. तर बघा, म्हणूनच पितृंना तृप्त करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष नष्ट करण्यासाठी हे उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे असतात. हा उपाय केल्यामुळे कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो नक्कीच दूर होईल आणि आपल्या घरावर येणारं जे संकट आहे तर ते सुद्धा नक्कीच यामुळे दूर होईल. आता यातला पहिला जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळामध्ये पाणी असायला नको, सुका नारळ जो असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या हातामध्ये घेऊन घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला हा जो नारळ आहे तर तो अगदी घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो म्हणजे क्लॉकवाईज अशा पद्धतीने तुम्हाला तीन तीन वेळेला उतरवून घ्यायचा आहे. खास करून आपल्या घरातल्या लहान मुलांवरनं, आजारी व्यक्तीवरून, त्याचबरोबर ज्या व्यक्ती आहेत ज्यांना सतत अपयश येत असतं तर त्या व्यक्तीवरनं, त्याचप्रमाणे सतत चिडचिड करणारी व्यक्ती तुमच्या घरात असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला हा नारळ तीन वेळेला उतरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा नारळ घराच्या बाहेर तुम्हाला घेऊन जायचा आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला तो प्रवाहित करायचा आहे. असं केल्यामुळे कालसर्पदोषापासून आणि पितृदोषापासून मुक्ती आपल्याला मिळते आणि आपल्या कुटुंबाची नेहमी प्रगती होत असते. त्याचप्रमाणे हा नारळाचा एक उतारा जो आहे तर तो आवर्जून आपल्याला उद्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. नजरदोष हे फक्त घराला किंवा माणसांना लागतात असं नाही, तर घरातल्या मुलांना सुद्धा नजरदोष लागत असतात आणि त्यामुळे मुलांची प्रगती जी आहे तर ती होत नाही आणि मुलं सतत चिडचिडेपणा करतात. त्याचप्रमाणे मुलं आजारी सुद्धा पडत असतात.
आणि त्यामुळे हा एक उपाय जो आहे तर तो उद्या तुम्हाला ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर कितीही प्रखर पितृदोष असेल तर या पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये वारंवार फक्त अडचणी येत असतील, घरात सुख शांती समृद्धी टिकत नसेल, आलेला पैसा स्थिर राहत नसेल तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी दक्षिण दिशेला एक चौमुखी असलेला तेलाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. आपल्या घराची जी दक्षिण दिशा असते तर ती दक्षिण दिशेला तुम्हाला एक गव्हाच्या कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि चौमुखी म्हणजे त्याला चार तुम्हाला वाती निघतील अशा पद्धतीने तुम्हाला त्या त्या दिव्याला तुम्हाला वाती ठेवण्यासाठी जागा करायची आहे आणि असा हा एक चौमुखी दिवा जो आहे तर तो तुम्हाला बनवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला चार वाती घालून हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ हा दिवा आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या वास्तूमध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे. हा दिवा पितरांचे मार्ग प्रकाशित करतो आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद सुद्धा जे आहेत तर ते प्राप्त होत असतात आणि म्हणूनच एक चौमुखी दिवा आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपल्या घरामध्ये लावायचा आहे. याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्येष्ठ अमावस्येला इतकं महत्त्व दिलं जातं आणि या दिवशी सर्वजण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात आणि म्हणूनच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान आपल्याला करायचं असतं. त्याचप्रमाणे काळे तीळ आपल्याला पितरांना अर्पण करायचे असतात आणि काळे तीळ अर्पण केल्यामुळे मोक्षाची आपल्याला प्राप्ती होते. तर काळे तिळांचा तुम्ही दान सुद्धा करू शकता. तर बघा आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला यामुळे शांती मिळते. तर बघा तुम्ही गंगा नदीत काळे तीळ सोडल्यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि बघा पूर्वज जे आहेत तर ते आपले आनंदी राहतात. आणि जेव्हा आपण पवित्र गंगेवरती स्नान करणार तर त्यावेळेस स्नान करून झाल्यानंतर थोडेसे काळे तीळ आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि पाणी टाकायचं आहे आणि पितरांचं नामस्मरण करून हे जे काळे तीळ आहे तर ते तुम्हाला नदीमध्ये सोडायचं आहेत. त्यामुळे नक्कीच आपले पितृ हे आपल्यावरती तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद जे आहेत तर ते देऊन जातात. या दिवशी आपण जर पवित्र गंगेवरती स्नान केलं तर नक्कीच आपल्याला काही दोष लागलेले असतील तर ते सुद्धा दूर होतात. आयुष्यामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या मनासारख्या घडायला सुरुवात होते. तर असे काही अतिशय प्रभावी तीन उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत, तर ते उद्या आपल्याला ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी नक्की करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.